जय भैरी मित्रांनो, मी आर्या शेट्टे तुमचा सगळ्यांचा स्वागत करते पॉप्युलर एंटरटेनमेंट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर माका ना असो विचार आलेलो, म्हणजे माका ना ऍक्च्युली भूक लागलेली, तर भूक लागलेली म्हटलं तर खाऊ काय, त्याच्यानंतर समजला माका काहीतरी खायचं आहे पण चवदार चटकदार पाहिजे ना, म्हणूनच आम्ही एक कार्यक्रम घेऊन आलो चवदार चटकदार. तर मंडळींनो, रत्नागिरीत येतावाय पर्यटक म्हणून, तर पर्यटकांसाठी खय खायचा, काय चांगला लागत, खय जाऊन आपल्या जिभेचे चोचले पूर्ण होतील अशी ठिकाणं शोधतावाय. चला मी तुम्हाला दाखवते रत्नागिरीतली दर्जेदार सर्वोत्तम ठिकाणं, ज्या खाऊन जिथला खाऊन तुम्ही मस्तपैकी ढेकर देशाल. चालताय ना? चला तर मग माझ्या बरोबर दर्जेदार ठिकाणं बघू.
Like, comment, and subscribe.
तर आपला पहिला पदार्थ आंबोळी आणि नारळाची चटणी आलेला आहे. आणि कोकणातील सगळ्यात जास्त जुना पारंपरिक पदार्थ म्हणजे आंबोळी. You know, तांदळाचं पीठ आटवून ही आंबोळी केली जाते आणि पूर्ण चंद्रासारखी दिसते, गोलच्या गोल, कलर सुद्धा खूप छान आलाय. तर आपण टेस्ट करून बघूया. म्हणजे मला ना बघूनच असं झालं की यार ते खूप फ्लफी पण आहे, म्हणजे मला ना कंट्रोल होत नाही, म्हणजे मला खूप काही काही सांगायचं तुम्हाला याच्याबद्दल, but still I want to taste first.
कोकण आहे यार, उत्तम. म्हणजे रत्नागिरीत येऊन जर तुम्ही ही आंबोळी खाल्ला नाहीत ना तर मी शुअरली सांगते की कठीण आहे. कारण मी आहे ना, मला अनेकदा असं होतं की नाही यार ही टेस्ट पाहिजे ती टेस्ट पाहिजे, पण हे परफेक्ट आहे. म्हणजे नारळाची चटणी पण एवढी चांगली ब्लेंड झाली आहे मिरची सोबत, नारळ आणि मिरची एवढे चांगले ब्लेंड झालेत. परत हा आकार जो मी बघते ना गोलच्या गोल, यार तिथेच माझं मन असं झालं यार, तोंडाला पाणी सुटलं माझ्या. सो तुम्ही येऊन ट्राय करा. तर ना मी या मिसळीबद्दल सांगेन हे की आपली ही रत्नागिरीकरांची मिसळ आहे, कोकणी मिसळ म्हणू शकतो आपण ह्याला. म्हणजे ताईची खास रेसिपी आहे मिसळ, तर तुम्ही येऊन इथे नक्की ट्राय करा. समजतंय का? आता मी ट्राय करते पहिल्यांदा, आधीच सांगितलंय कारण मला गॅरंटी आहे कलर बघूनच. या या, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या. सिरियसली म्हणजे ना वर्थ आहे इथे येणं, माहितीये ना. तुम्हाला असं वाटेल की यार कशाला आलो वगैरे, असं काही होऊ शकत नाही, कारण हिची टेस्ट आहे. बघून जर मन भरत असेल तर पोट किती भरेल त्याचा पण विचार केला पाहिजे ना. आता बघा, आपल्याला खायचं तर होतं ना एकदम चमचमीत झणझणीत दर्जेदार मस्तपैकी नाश्ता. तर आम्ही आमच्या युट्यूब चॅनल वरती जी सिरीज चालू केली आहे चवदार चटकदार, त्याच्यामधला हा दुसरा पदार्थ होता मिसळ पाव. पहिला होता आंबोळी आणि नारळाची चटणी, दोन्ही बेस्ट आहेत. हम्म, चवदार चटकदार परफेक्ट एकदम. तर आता मी मिसळ आणि आंबोळी चटणी दोन्ही सुद्धा ट्राय केलं आणि मला दोन्ही सुद्धा अप्रतिम लागलं. म्हणजे जी घरची टेस्ट असते ना, मी तर बोलेन तुम्ही जर पर्यटक असाल किंवा युज्युअली तुम्ही एखाद्या आउट सिटी मधून रत्नागिरीत राहायला आलात तर तुम्हाला घरची टेस्ट हवी असेल ना तर तुम्ही श्री स्वामी समर्थ लंच होम मध्ये नक्की या, कारण इथे तुमच्या आईची चव तुम्हाला नक्की भासेल. मला ना मिसळ प्रचंड आवडली, म्हणजे ह्याच्यासाठी आहे ना काही साप hundred and hundred thousand and thousand जे काही असेल ना, म्हणजे टॉप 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 ते सगळं मी देऊ शकते, पण आंबोळी यार गोल्डन थम्सअप यार, सिरियसली. म्हणजे कोकणी संस्कृती, पारंपरिक खाद्यपदार्थ जर खायचे आहेत तर नक्की यायला पाहिजे हा, नक्की यायला पाहिजे. कारण फक्त मिसळ आणि आंबोळी नाहीये हा, खूप सारा मोठा मेनू आहे, लाईक चिकन, कालवी, कोकण समजतंय का? तरी यायला लागतंय. तुम्हाला श्री स्वामी समर्थ लंच होमला कसं यायचं हे जाणून घ्यायचंय ना, तर मी तुम्हाला नक्की सांगते, लगेच लगेच ऐका. Shop number seven, Pathare complex आणि पोस्ट ऑफिस माहिती आहे रत्नागिरीचं हेड पोस्ट ऑफिस, म्हणजे गाडीतळी रोडला जे आहे ना तेच, त्याच्या बरोबर समोरची building, shop number seven, Pathare complex, Shri Swami Samarth lunch home. Okay, नक्की या. तर आता आपण आलोय काँग्रेस भवनला श्री भोजनालय इथे. म्हणजे काय झालं माहितीये का, नाश्ता तर केला, खूप छान होता, पण आता थोडस जेवण पण पोटात गेलं पाहिजे ना. मग चला चला लवकर जाऊया श्री भोजनालय मध्ये, बघूया काय आपल्याला खायला छान छान मिळतंय ते. काय खाऊ यार, काय खाऊ मी? म्हणजे ना असं पोट तर भरलं पाहिजे माझं, पण ना असं चव छान वाटली पाहिजे, झणझणीत चटकदार. हम्म, इथे मला कुर्ल्या दिसतात, म्हणजे खेकडे, परत सुरमई, बांगडा, कोळंबी. बापरे, किती साऱ्या व्हरायटीज आहेत आणि किती साऱ्या डिशेस आहेत. पण ना कोकणात आल्या आणि सुरमई नाही खाल्ली ताजी ताजी तर उपयोग काय सांगा, बरोबर आहे की नाही? कारण आपल्या हिंदी महासागरातला सुरमई हा स्थानिक मासा आहे, बरोबर? त्याला इंडियन पॅसिफिक किंग म्हटलं जातं. तर सुरमईची टेस्ट आपल्याला सगळ्यांना अशी सुरमई असं बोलायला तर आय हाय हाय हाय, आपलं असं मन एकदम सुरमई होऊन जातं सुरमई सोबत. तर म्हणून मी विचार करते की मी सुरमईच खाते यार, सुरमई खाणार आहे मी. तुम्ही पण नक्की या इकडे, नक्की यायचं, आवर्जून यायचं, कारण मी खूप साऱ्या लोकांचे रिव्ह्यूज ऐकले होते की इथे मासे खूप चांगले मिळतात आणि जो कोणी बाहेरचा माणूस येतो त्याने इथे येऊन मासे ट्राय केले पाहिजेत. तर मी रत्नागिरीत राहत असून मी कधी इथे ट्राय केले नव्हते, सो आज मी ट्राय करणार आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगेन की तुम्ही या, कारण मला इथे जो वास येतोय ना, म्हणजे जेवणाच्या वासाने तृप्त होतं म्हणतात ना, ते मला इथे जाणवतंय. म्हणजे साक्षात अन्नपूर्णा देवी आतमध्ये जेवण बनवते की काय असं वाटायला लागलंय मला आता. सो I can't weight. आता वाट बघूया आपण लवकर.
One, two, three, go.
Thank you. तांदळाची भाकरी, सुरमई, सोलकढी यार, सोलकढी म्हणजे काय कॉम्बिनेशन लागेल.
ह्या भाकरी एवढी मऊ आहे ना, कापसासारखी मऊ भाकरी आहे. आणि सुरमईची टेस्ट म्हणजे मसाला जो काय प्रॉपर लागला ना सुरमईला, आणि क्रंच जो जाणवतोय, म्हणजे तळलेल्या माशामध्ये, कोणत्याही तळलेल्या माशामध्ये जो क्रंच आपल्याला लागतो स्किनवरती, त्या काही वेळेला काय होतं की कातडी एकदम अशी पातळ म्हणजे असं मऊ मऊ राहते, त्याच्यामुळे ती खाताना ना विचित्र वाटते. पण काकींनी एवढी मस्त सुरमई फ्राय केली आहे ना की मला ती क्रंची लागते यार. आणि टेस्ट बघायला गेला तर म्हणजे मला म्हणजे एवढा झणझणीत आहे, पण त्या मसाल्याचा मला त्रासच होत नाही. म्हणजे मला खूप शांत असं वाटतंय, म्हणजे आपण एखादी काल्म होतो आपण एखादी गोष्ट केल्यानंतर, तशी सुरमई खाल्ल्यानंतर मला असं शांत झाल्यासारखं वाटतंय यार. तुम्ही नक्की ट्राय करा, म्हणून तुम्ही या यार, हे या आणि इकडे ना खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडतं. मला आवडतं ना म्हणजे मोठी गोष्ट आहे सिरियसली. कारण माझ्या घरी ना लहानपणीपासून फक्त मासेच बघितले नाही, मला माझी आई बनवते ते सगळ्यात जास्त आवडतं. पण आता जेव्हा मी ते खाल्लंय तेव्हा मी आईला सांगणार आहे की जरा सिमिलर बनवायला ट्राय कर, कारण काकीने खरंच खूप चांगलं बनवलं. पण तुम्हाला जर काकींच्या हातचं खायचं असेल तर कुठे यायचं आहे माहिती आहे का? सांगू? सांगते. काँग्रेस भवन आहे बरोबर, त्याच्या समोरच श्री भोजनालय म्हणून आहे, काँग्रेस भवनच्या समोर टिळक आळी रोडला. ठीक आहे, चालेल, नक्की या, येऊन ट्राय करा. काकीने ना मगाशी एक्स्ट्रा मला कोलिमचा चटणी आणून दिली, हे बघ, कारण कोलिमची चटणी फॅब्युलस गोष्ट असते यार, ती पण आपण ट्राय करूया. वाव, ऑसम. म्हणजे ना कुठच्याही आउटसाइडरला जर हे फूड मिळालं तर नक्कीच भाई तो आयुष्यात रत्नागिरीचं नाव विसरू शकत नाही, कधीच नाही. म्हणजे तो रत्नागिरीतलं गेल्यानंतर दहा पंधरा वर्षांनी हे बोलेल, मी काँग्रेस भवनला श्री भोजनालयाला गेलो होतो आणि तिथे जाऊन मी सुरमई किंवा मासे खाल्ले होते आणि ते मला अजूनही आवडेल. आणि तो रिकमेंड सुद्धा करेल, कारण मी करते, कारण हे भाई गोल्डन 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 थम्सअप्स आहेत ह्या सगळ्या गोष्टींसाठी. बॅगा बारा गाडी काढा आणि इकडे या काँग्रेस भवनला. टिळक आळीत जातानाचा जो रस्ता आहे तिकडेच बरोबर उजव्या हाताला आहे बघा श्री भोजनालय. चालतंय, यायचं बरं का? ठीक आहे, चलो आता मी हे पुढचं संपवते. तुम्हाला सगळ्यांना बाय बाय.